जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, टेक्निकल आहे, जो तुम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांना आनंददायी वातावरण निर्माण करणार आहे. बरीचशी माहिती आपण याच लाईव्हच्या माध्यमातून फेसबुकवरती देण्याचा प्रयत्न करत होतो, पण याबद्दल अजूनही माहिती सोर्सच्या दरम्यान आपण घेतलेली आहे आणि तुमच्यापर्यंत ती प्रोव्हाइड करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजंट या सोर्सचा निर्माण झाला आहे आणि बऱ्याचशा गोष्टीमध्ये याचा प्रभाव देखील पडत आहे. एका न्यूजच्या मार्फत सांगण्यात येते की महाराष्ट्रात असेल किंवा जगभरात कुठल्याही पण देशांमध्ये असेल, बऱ्याचशा नोकऱ्या AI मुळे जात आहे. महाराष्ट्रामध्ये 5 कोटी नोकऱ्या धोक्यात असल्याचा दावा देखील या न्यूजच्या मार्फतमध्ये केला जातोय. फक्त शेतीला याचा धक्का बसणार नाही अशी देखील यामध्ये शाश्वती पाहायला मिळते. मित्रांनो, लवकरच शेतकऱ्याचे दिवस AIच आणेल आणि काय AIच्या माध्यमातून काय गोष्टी होऊ शकतात हे देखील आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मित्रांनो, AI चे अनेक ओपन सोर्स देखील आहे, ChatGPT असतील, जेमिनी असतील, सोरा वगैरे आणखी अनेक व्हिडिओ आहेत जे आपण तुम्ही इंस्टाग्रामवरती अनेक ठिकाणी व्हिडिओ देखील पाहतात. आता याच्यामध्ये काय झालंय, ज्यांना फोटो वगैरे बनवायचे आहेत यांना सुद्धा फोटो वाल्याकडे जायची गरज पडणार नाही. फोटोवाले सुद्धा ज्या ताठ्यामध्ये पहिले बोलायचे तसं बिचारे करत नाही, पण सांगायला तात्पर्य म्हणून ते फोटो फ्रेम वगैरे करून देणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण शेती संदर्भात बोलूयात. ती शेती संदर्भात बोलायचं झालं तर आमची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही येत्या 12 महिन्यानंतर किंवा येत्या 2 वर्षानंतर. कमीत कमी 5 वर्षाच्या आतमध्ये AI मुळे शेतकऱ्यांना जागीच आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच गावाचं नाव, तालुक्याचं नाव किंवा जिल्हा वगैरे टाकला आणि विचारलं तुम्ही मला आमच्या भागातला अंदाज सांगा 7-8 दिवसाचा, हे देखील तो सांगणार आहे. एवढं जबरदस्त AI मुळे होणार आहे. आता याच माध्यमातून तुम्हाला थोडंसं आणखीन सांगल, याचा उद्योगधंद्यावरतीही बराचसा परिणाम होणार आहे. ज्यांना याचा वापर व्यवस्थित करता येईल त्यांना याच्या आता ह्या 2-3 वर्षामध्ये आपला ग्रोथ करता येईल. नंतर याचं असं गठबंधन आहे, यामध्ये बरेचसे शेतकरी यामध्ये सुखावले जातील, कारण की नोकऱ्या आणि नोकरीच्या मागे लागणारा प्रत्येक वर्ग इथे आता गुडघा टेकू शकतो, अशी परिस्थिती AI मुळे होण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो, आपण तुमचे काही कमेंट्स आहेत त्या कमेंटला देखील उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. छोटीशी माहिती सांगण्याची गरज होती म्हणून तुम्हाला सांगितले आहे की बऱ्याचशा गोष्टीवरती तांत्रिकदृष्ट्या किंवा आणखीन सोशल मीडियाच्या माध्यमातून याचे बरेचसे व्हिडिओ देखील आता माध्यमाच्या पोहोच आहेत आणि याचा फारसं बघितलं आपण शेतीवरती परिणाम नाही, उलट शेतकऱ्यांना एक अच्छे दिवस देखील येणार आहे. तुम्ही AIच्या माध्यमातून जर विचारलं की आज अमेरिकेचा असेल, ऑस्ट्रेलियाचा असेल, कुठलाही बाजारपेठचा भाव काय चालू आहे, हे तुम्हाला AIच्या माध्यमातून आजही बघता येतं आणि ते मराठी भाषेमध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. भारताने इतर देशांना कोणत्या काळी कशी मदत केली हे जरी विचारलं तुम्ही, ते सुद्धा तुम्हाला सुटसुटीमध्ये व्यवस्थित सांगते. तुम्ही जसं विचाराल तसं सांगतंय.
एखादी औषधाची बाटलीचा फोटो पाठवलाय आणि तुम्ही म्हणले याच्यामध्ये काय घटक आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगतोय. एवढंच काय तर तुम्ही अजूनही विचारू शकता, त्यामध्ये बरीचशी गोष्टी त्यामध्ये दिली जाते आणि हे कसं शिकवायचं, हे कसं बघायचं हे सुद्धा तुम्हाला ऍप्लिकेशनमध्ये सांगणार आहे. आता वळूया तुमच्या कमेंटकडे. जय शिवराय राजू जाधव सर, जय शिवराय सुनील काळे सर, जय शिवराय, ठीक आहे, ईश्वर बिक्कड सर. 2000 मध्ये मान्सून कसा असेल? 2000 मध्ये मान्सून चांगला आहे, फक्त ह्या वर्षी तुलनेमध्ये 10% ते 12% त्याची घसरण आहे, पण परतीचा पाऊस तुमचे तळे वगैरे भरू शकतो. यंदा येणाऱ्या 2026 मध्ये पावसाची अडचण नाही, ती अडचण असणार आहे विशेषतः 2027 मध्ये. ते खूप टायमिंग खूप आहे, 2026 यायचा बाकी आहे. ठीक आहे, सोलापूरची थंडी अजूनही 26 तारखेपर्यंत टिकून राहणार आहे आणि थोडंसं टेम्परेचर 26-27 पासून पुढे वाढायला पण चालेल. आता काही काही ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे, ती देखील चालू झाली असेल बऱ्याच ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती पाहायला. आणि थंडी सकाळची किंवा नॉर्मली का होईना हे 2-2.5 महिने चालणारच आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस किंवा गारपिटीची सदृश परिस्थिती, आता आपला जो काही रिसर्च आहे 23 डिसेंबरला आपण ऍप्लिकेशनमध्ये लाईव्हच्या दरम्यान सांगणार आहोत, त्यामध्ये फारसे बदल दिसत नाही, त्यामुळे गुड न्यूज सुद्धा त्याच्यामध्ये निघू शकते. अजून जवळपास आज जर बघितलं आपण तर अजून 1-2 दिवसाचा वेळ बाकी आहे. या 2 दिवसामध्ये काय निकष येतील हे देखील पाहणार आहोत. त्याच्या मी तुम्हाला ज्या काही फोटोज पाठवले आहेत, काही व्हिडिओज पाठवले आहेत, आपल्या ऍप्लिकेशनमध्ये रील बनवून पाठवले आहेत, कशा पद्धतीनं सॅटेलाइट इमेजचा वापर करून आपण त्या गोष्टी तुम्हाला समजून सांगण्यासाठी पाठवलेल्या आहेत. आज आपण पाहिलंय मुंबई कोकण किनारपट्टी ढगाळ वातावरण झालंय. उद्याच्या 21 तारखेपासून वातावरण आणखीन मुंबईसह मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी तर खानदेशमध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता नाही याच्यामध्ये. चला कमेंट करा, काय अडचण नाही, तुमच्या कमेंट घेतल्या जातील. मी AI साठीच लाईव्ह राहतो, पण AI बद्दल तुम्हाला कोणाला अजून काही माहितीच नाही वाटतं. प्रश्न करा, जबरदस्त शेतकऱ्यांचे दिवस येऊ शकतात याच्यामध्ये, कारण की शेतीला मेहनतच करावी लागते. बाकीच्या ठिकाणी मेहनत करण्यासाठी मशीन बनवल्या जात आहेत. काही ठिकाणी उदाहरणार्थ आपण कारखान्यात गेलो तर कारखान्यामध्ये बऱ्याचशा अशा मशीन आल्या की ज्यांनी 25-25 50-50 कामगाराचं काम ती एकटी मशीन करते. पण शेती अशी आहे तिथे मातीमध्ये जावाच लागतं, तिथे अंग भरावंच लागतंय, रात्री बेरात्री तिथे जावंच लागतंय. मार्च महिन्याचा हिंगोलीचा रिपोर्ट यायचा बाकी आहे, 2 दिवसानंतर रिपोर्ट येणार आहे. तुम्हाला 23 तारीख सांगितली मी 8 दिवसापूर्वीच की 23 तारखेला तो रिपोर्ट आपण देणार आहोत. मार्च महिना सहसा गारपीट राहण्याची शक्यता नाहीच, पण 23 तारखेचा रिपोर्ट काय सांगेल त्यावरतीच आपण अंदाज देणार आहोत. आता मात्र उद्यापासून, काल सांगितलं मी तुम्हाला 48 तास, उद्या फक्त 24 तास बाकी, ढगाळलेली परिस्थिती होणार आहे, पाऊस वगैरे काही नाही याच्यामध्ये, एक खराब वातावरण राहील.
नवनाथ खांडे सर, ही थंडी जर बघितली आपण अजून 6-7 दिवस आहे तुमच्या बीड भागामध्ये आणि नंतर विषय असा आहे की जवळपास ही थंडीला परत वाव मिळणार आहे काही ठिकाणी, नागपूर जिल्ह्यासाठी अशा ठिकाणी ही थंडी यांना 5 जानेवारीपर्यंतही कायम राहू शकते. जय शिवराय पल्हार सर, बोला कमेंट्स काय आहेत? एप्रिल महिन्यात पाण्याचा जरा बोडके सर आपल्याला सांगितले 23 तारखेला आपण ते जाहीर करणार आहोत. नक्कीच आज दुधा सर म्हणतात की पांढरे वातावरण होतं. तुमच्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये, तुम्ही चेक करत जा. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी अजूनही बाकी तुमच्या आताशी तुमचा 20% आढावा झालाय बबन सर. नक्कीच. नितेश धाणे सर, आपले कांदे काढायचं काम चालू आहे, काही पाहू शक्यता आहे का? दादा काहीच नाही अडचण, बिंदास काम करा. असल्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. रील का होईना तुमच्या भागाची काढून टाकूयात आपण. नमस्कार गिरी सर, सावकार पल्ला सर, सटाण्याला सध्या काहीच नाही, ढगाळीला वातावरण होणार आहे, झालं बी असं आज ते तुमच्या भागामध्ये. कालच सांगितलं तुम्हाला की येत्या 24-48 तासामध्ये सुरुवात होईल. उद्या जास्त आहे, परवा दिवशी आहे आणि परत 2 दिवसानंतर हळूहळू कमी होणार आहे. ते 24 तारखेपासून पुढे कमी होऊन जाईल. वैजापूरला त्र्यंबक रोहिदास कचरू सर, आपल्या भागात फक्त ढगाळलेली परिस्थिती आजही किंचित प्रमाणात झाली असेल, उद्या जास्त होईल आणि नंतर कमी होऊन जाईल. पाऊस नाही सध्या तुम्हाला. हे बघा जानेवारी किंवा आपला हा डिसेंबर आता संपत झालाय, पाऊस नाही ह्या दोन्ही महिन्यामध्ये. थोडा जरी चेंजेस झाला ना तुम्हाला सांगूयात, पण पाऊस नाही सध्या. हा मात्र मार्चचा रिपोर्ट जो आहे तो येणं बाकी आहे. तुम्हाला फेब्रुवारीमध्ये सुद्धा अडचणी दिसत नाही. नक्की दुधा सर, आपलं प्रशिक्षणाचं अजून बरंचसं काम बाकी आहे. फक्त वातावरण बिघडलं की एखाद्या वेळेस तुम्हाला ती नक्की तुम्हाला दाखवणार की कसं बिघडणार आहे. तुम्ही पहा ना WD ला कसे WD ला आपले ट्रेन बिंड कसे अडथळे देतात, तिकडनं पूर्वेकडनं पश्चिमेकडे ढकलले जातात, ताकद इकडनं पोहोचते. त्या WDचा पाऊस आजही आला असता, फक्त लानिनामुळे तो येऊ शकणार नाही. लानिना अजून संपलेला नाहीये, लानिनाची तीव्रता अजून कायम आहे. त्या गोष्टी समजून घ्या आणि दिलेले मेसेज पण व्यवस्थित वाचत चला. आणि अजून कुणाला हवामान अंदाज शिकायचा असेल तर आपला कोर्स आहे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये पूर्ण माहिती व्हिडिओ दिलेले आहेत, ते प्रत्येक व्हिडिओ रोज बघत राहा आणि त्यामध्ये शिका. तुम्ही नाही समजलं तर माझा नंबर तुम्हाला देतो मी, व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअप नंबर आपल्या प्रोफाईलमध्ये आहे. फेब्रुवारी महिन्यात सुद्धा पाऊस नाही बिरादार सर, फक्त मार्च आणि एप्रिलच्या म्हणजे उन्हाळ्याचा रिपोर्ट यायचा बाकी, 2 दिवस लागतील, कारण की अंदाज मोठा आहे. थोडा जरी चुकला तुम्ही नाव ठेवता ताबडतोब, त्यामुळे थोडा उशीर देऊ पण व्यवस्थित देऊ.
ॲप्लिकेशनचं नाव आहे तोडकर हवामान अंदाज. ज्ञानेश्वर सहाणे सर, भोकरदन तालुक्याचे पुढील दिवसाचा अंदाज कसा राहील? त्याला पाऊस नाही, काही नाही, फक्त ढगाळलेलं वातावरण उद्या होईल. गंगापूरला सुद्धा, श्रीगोंद्याला सुद्धा आज थोडंफार झालं असेल, उद्या पण होणार आहे ढगाळलेलं जास्त वातावरण. याने काय फक्त हिमधुई येणार आहे, फारसं मोठं नुकसान करणारी कंडिशन नाहीये. आज ढगाळलेलं वातावरण कुठं कुठं होतं ते देखील पाहून घ्या. सांगलीमध्ये होतं बऱ्याच ठिकाणी, पश्चिम भागामध्ये, साताऱ्यामध्ये तर खूपच होतं, पुण्यामध्ये होतं आज पाहायला, अहिल्यानगरच्या देखील पश्चिम, नाशिकमध्ये सुद्धा त्र्यंबकेश्वर साईड, इकडे इगतपुरी साईडला आभाळ आलेला आहे. खराब वातावरण आहे, फक्त पाऊस नाही याच्यामध्ये. धुळे जिल्ह्याला उद्यापासून खराब वातावरण येईल. तुकाराम बुचकुले सर, आपल्या 2026चा अंदाज तुम्हाला मी सांगितलेला आहे. पुन्हा एकदा सांगतोय की पाऊस ठीकठाक आहे, चांगला आहे, फक्त ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये 10 ते 12% कमतरता आहे. अजूनही 5 मार्चला आपला जो फिक्सेबल रिपोर्ट असतो, ज्यामुळे तुमचं शेतीचं गणित राहतं, तो देखील असणार आहे. माझा नंबर जर पाहिजे असेल तर नंबर घेऊ शकता, फक्त मॅसेज करा कॉल करण्या अगोदर, मला फोन करा म्हणून मी तुम्हाला त्याच्यावरती कॉल करेल. तर नंबर नोट करून घ्या, मी व्हॉट्सअप नंबर देतो तुम्हाला सगळ्यांना. नक्कीच नंबर नोट करून घ्या सगळ्यांनी, एकदा व्यवस्थित घ्या, नाहीतर ध्यानात ठेवा, सोपा नंबर आहे. मी तुम्हाला टायपिंग करून देतो वाटल्यास, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट मारा. दिसतोय का उलटा दिसायला आहे? मेसेज करा मला. वाटल्यास काय करा, एखाद्याने कमेंट करा, मी ॲप्लिकेशन बद्दलही सांगतो. नंबर घ्या 9011, नंबर घ्या, टायपिंग करा कमेंटमध्ये, 9011 09, 9011 09 32 आणि 36. हा व्हॉट्सअप नंबर आहे, फोन नाही लागणार. मी तुम्हाला फोन करा असं म्हटलंय, काय काम आहे ते देखील सांगा. आज आमच्याकडे चांगले वातावरण नव्हतं राहुरी, हो खराब आहे मयूर सर, पण घाबरू नका, पाऊस नाही त्याच्यामध्ये. नंबर एखाद्याने टायपिंग करून पाठवून द्या, 9011 09 32 36 आहे नंबर. परत नोट करून घ्या. हो ना गिरीश सर, नंबर उलटा झालाय, ते लाईव्हमध्ये कॅमेरा उलटाच दिसतो, पण काळजी करू नका, परत नंबर देतो मी तुम्हाला, 9011 09 32 36. वा, विष्णू झोंबे सरांनी फास्ट टायपिंग केली आणि तुम्हाला नंबर पाठवलाय. चला प्रश्न विचारा, काय अडचण अजून आहे. हे बघा, प्रश्न विचारताना जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंतच विचारा, कारण की मोठा जो रिपोर्ट आहे तो आपला येणं बाकी आहे. तुम्हाला जानेवारीमध्ये पण अडथळे नाहीत आणि फेब्रुवारीमध्ये सुद्धा 19 शिवजयंती तारखेपर्यंत आपल्याला वातावरण खराब स्पष्टपणे जास्त प्रमाणात दिसत नाहीये, म्हणजे नुकसान होईल असं काही नाही आहे फेब्रुवारीमध्ये, पण खराब जास्त काही नाही. चला आता नंबर खूप चांगला आहे, कॉल दिवसा करा मात्र, रात्री करू नका, किंवा संध्याकाळी मी फ्री असलो तर वापस येईल, मला मेसेज टाकून द्या व्हॉट्सअपला, हा व्हॉट्सअप नंबर आहे.
आणि यंदा मान्सूनची तयारी चांगली आहे आपली. 10 ते 12 जण आपण यंदा प्रत्येक त्यांच्या तुमच्या भागातले काही पोरं तयार केले, त्यांच्या थ्रू तुम्हाला माझे मेसेज मिळत जातील. ते सुद्धा अंदाज परफेक्ट देणार आहे. त्यांना उन्हाळ्यामध्ये पूर्ण त्यांची आपण परफेक्टिंग करून घेणार आहे. बीडला आभाळ आहे पण जास्त नाही, असं पाऊस येईल सारखं असं काही नाही. खराब वातावरण, थोडंसं अंधुक अंधुक होईल. आज जर बघितलं आपण तर थोडंफार आपल्याला दिसतंय केजकडं, माधवसुंब्याकडं इकडे दिसतंय थोडंफार. कुरुंदवाडी, बार्शीकडे पण आहे थोडंफार. जास्त काही ढगाळलेली नाही, पाऊस नाही वगैरे काही याच्यामध्ये. हा, थंडी संदर्भात थंडी 2.5 महिने राहू शकते बघा, जास्त बी नाही आणि कमी नाही. जी थंडीच्या लाटा होत्या ते आता पूर्णपणे जवळपास 28 तारखेपर्यंत आहे, येणाऱ्या 27 तारखेपर्यंत राहील. पावसाचं वातावरण नाहीये परमेश्वर सर, काळजी करू नका. नाही नाही, जानेवारीमध्ये सुद्धा पाऊस नाहीये. चला आणखी चालेल मित्रांनो, 2 मिनिटांमध्ये पूर्ण पूर्ण विषय पूर्ण मांडतोय. हे बघा, उद्यापासून वातावरण परत एकदा खराब होते, पावसाची शक्यता याच्यामध्ये नाहीये. आणि विषय असा आहे की उद्या दिवसभर अहिल्यानगर, पुणे, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यानंतर अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा, धुळ्याला तर सकाळपासूनच खराब वातावरण असं अंधक सूर्यदर्शन पाहायला मिळेल. मालेगाव, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे ही जी काही पश्चिम महाराष्ट्र संपूर्णतः आणि खानदेश संपूर्णतः, विदर्भात बुलढाणा अधिक प्रमाणात ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळू शकते. जास्त काही खराब किंवा अति खराब वातावरण नाही. नंतर सोमवारी अहिल्यानगर वगैरे, नागपूर वगैरे भाग आहे, यामध्ये पाऊस नाही, फक्त हिमधुळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळेल. थंडी जवळपास अजूनही 26 ते 27 तारखेपर्यंत राहणार आहे आणि तिथून पुढे थोडंसं टेम्परेचर खानदेशचं जास्त वाढणार आहे. मराठवाड्याचं थंडीचं वातावरण आणि टेम्परेचर असंच राहील. आणि 5 जानेवारीपासून थंडीमध्ये बराचसा खूपच फरक पडणार आहे, ज्यामध्ये आपल्याला जी थंडी आता झोमते अंगाला त्यामध्ये बराचसा फरक पडेल. बरं ठीक आहे, हे पण किती दिवस राहील हे जवळपास पाहिलं तर अजून 8-8 दिवसाचे गॅप्स आहेत. दिवसात उष्णता आणि रात्री थंडी, सकाळच्या पारी थंडी, असं करत करत हे दोन्ही महिने निघून जातील आणि नंतर एप्रिल महिन्यामध्ये मार्चमध्ये खराब वातावरणाची शक्यता दाट आहे. ठीक आहे, माझा नंबर दिला आहे तुम्हाला, त्या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, मेसेज तुमचे पाहिल मी. आणि काय काम आहे काय नाही, ज्यांचं जास्त अतितीव्र काम असेल त्यांना रिप्लाय फास्ट देऊया, बाकीच्यांना फक्त नंबर सेव्ह करून द्या. इमर्जन्सीच्या काळामध्ये मेसेज करू शकता, मी तुम्हाला कॉल लावेल, तो नंबर सेव्ह करा. मित्रांनो इथे सांगतो, मान्सूनबद्दलही थोडंसं 2 मिनिटात बोलतो. मित्रांनो मान्सून 2024च्या तुलनात्मक आहे, सेम टू सेम तसाच पडेल असं बोलत नाहीये, पण मान्सून काय करणार आहे ह्या वर्षी थोडा लानिनाचा जर प्रादुर्भाव ह्या वर्षी होता 2025मध्ये, पण 26मध्ये नॅचरल कंडिशन म्हणजे चांगला पावसाळा आहे. पण जून आणि जुलै दरवर्षी कसा कमी अधिक कमी अधिक प्रमाणात पडतो, यंदा मे मध्ये बऱ्यापैकी पडल्यामुळे फारसे पेरणीला नुकसान करण्यासारखे अडथळे आले नाहीत. पण बारीक बुरबुर झिमझिम पाऊस पडणं ह्या गोष्टी यंदाच्या जून जुलैमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतात. आणि एकंदरीत परिस्थिती राहिली तर मान्सून परतीचा चांगला असेल. 2027 बद्दल जे काही मॅसेज आतापर्यंत आले ते मॅसेज सुद्धा 2027च्या दुष्काळी संदर्भात आहेत, पण अजून त्याला खूप वेळ आहे. अल्निनो सुपरवरती जातोय की नॉर्मल अल्निनो असतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण 2027च्या पाऊस काळ हा खूपच कमी राहणार आहे अशी देखील शक्यता दाट येते. आणि विशेषतः जी मान्सून सायकल असते, जे आपण 10 वर्षाचा रेकॉर्ड काढून चेक करत असतो, 3 वर्ष चांगला पावसाळा नंतर 1 वर्ष खराब वातावरण, असं महाराष्ट्रामध्ये जवळपास मागील 2011 पासून तर 2026 पर्यंत 3 ते 4 वेळेस घडलेलं आहे. 3 वेळेस तर 100% घडलेलंच आहे. पण एकंदरीत परिस्थिती पाहता 4 वर्षानंतर आणि 3 वर्षानंतर एकदा तरी कोरडा दुष्काळ पडतोच, हे ग्राह्य आहे. त्यामुळे 2024ला चांगला झालाय, 2025लाही चांगला ते अति चांगला झालाय आणि नंतर 24ला देखील चांगला राहील. पण 27चं गणित दो आधारे आहे, त्यामध्ये पावसाची शक्यता तर खूप कमी आहे, ते मात्र टिकलेलं आहे. पण ती किती ती पट कोणत्या भागाला कमी राहील हे अद्यापही 2 वर्ष अगोदर सांगता येत नसतं. ठीक आहे मित्रांनो, आणि विषय असा आहे, नंबर दिलाय एप्रिल आणि मार्च एप्रिलचा गारपिटी संदर्भाचा रिपोर्ट फक्त 2 दिवस बाकी आहे. 23 तारखेला मी जाहीर करतोय आपल्या ॲप्लिकेशनमध्ये. सगळ्यांना विनंती आहे, ॲप डाउनलोड करून ठेवा. माहिती लीक होते म्हणून मी ते ॲप्लिकेशन बनवलं आहे. जे काही रोखठोक निर्णय आहे, जे काही लॉंग टर्म अंदाज आहे, हे ॲपच्या बाहेर मी काढणार नाहीये. आणि इथे फक्त थोडक्यात सांगेल तारखा वगैरे जे काय आहे, जिल्हे वगैरे आहे ते ॲप्लिकेशनमध्ये दिलेले आहे. 21 ऑक्टोबरला हरभरा पेरणी केली होती, पण पेरणी केली होती तर उद्या 2 महिने पूर्ण होतील आहे सर. धन्यवाद विष्णू दुंबे सर, धन्यवाद सगळ्यांना. जय शिवराय. एप्रिल आणि मार्चचा रिपोर्ट 23लाच येईल. धन्यवाद.